आणि इथे युरोपमध्ये अशा प्रकारे हरभऱ्याची ओली भाजी खाण्याचा आनंद घेते.
दीदी आली असेल का दीदी?
नाही आली अजून, अजून डॅडी जाणार आहे तिला पिकअप करायला. <laughs> आणि दरवर्षी बटाट्यांपासून सुरुवात करते Gardening ला. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज आहे संडे. संडे असल्यामुळे सुट्टी आहे सगळ्यांना आणि मी रेडी झाली आहे मराठी शाळेत जाण्यासाठी. शरू पण रेडी झालेली आहे, तिला आता मॅगी दिली आहे खाण्यासाठी. आणि नेहमीप्रमाणेच आज संडे आहे तर साऊथ इंडियन असं ब्रंच असतो आज, त्यामुळे बटाटे ठेवलेले आहेत उकडण्यासाठी. म्हणजे शाळेतून आल्यानंतर 12 वाजता मस्त डोसे बनवील. सांबर वगैरे आता बनवणार आहेत, कुकरच्या शिट्ट्या खाली चालू आहेत. आवरता आवरता म्हटलं चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. दिवसभरात काय काय घडतंय ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. काय करते दोघी?
दीदी दीदी हेल्प करते अभ्यास करायला.
2 hours later.
श्रीमू.
मला वाटलं तुम्ही इकडून, मला वाटलं तुम्ही ते मी दादूला सांगितलं होतं स्कूलवरून असे इकडून आलो असतो ना आपण.
हो, मागच्या दाराने.
हा.
काय चाललंय डॅडीची भाजीची तयारी?
साराक्षी बरं खेळायला, साराक्षी बरं का?
भाजीची तयारी करून ठेवा म्हणून.
हां, साराक्षी बरोबर. येस. मराठी शाळेमधून घरी आल्यानंतर ना पटापट स्वयंपाकाला लागले. तसे आहोंनी बऱ्यापैकी सगळी पूर्वतयारी करून ठेवली होती, जसं की सगळं चॉपिंग केलं होतं, कांदा, मिरची, कोथिंबीर. त्यामुळे फक्त भाज्या फोडणी द्यायच्या होत्या, तर त्या झटपट आता मी फोडणी दिल्या. सुका बटाटा केला, एका साईडला सांबर फोडणी दिलं आणि लगेचच डोसे बनवायला घेतले. म्हणजे गरम गरम डोसे तयार झाले की प्रत्येकाला लगेचच वाढता येतं आणि सगळे गरम गरम जेवणाचा आस्वाद घेतात. वीकेंड स्पेशल आमचा आता ब्रंच तयार झालेला आहे.
का सांगते?
मस्त डोसा, सांबर, चटणी आणि बटाटा. जेवण झाल्यानंतर ना मुली पार्कमध्ये गेलेल्या आहेत प्ले करण्यासाठी. तर म्हटलं की आता जाऊन एकदा चक्कर मारून यावी, त्यांना पाहून यावं. आणि येता येता आता दूध वगैरे घेऊन येते. दूध पण आणायचं आहे मला. त्याचबरोबर उद्या स्कूल आहे, त्यामुळे मग मुलींसाठी थोडंसं काहीतरी स्नॅक्स, ब्रेड, चीज या गोष्टी पण घेऊन येते.
Baby,
I love my India.
Yes. 7 o'clock झाले.
मा पाहिजे 7 o'clock होऊन गेलं.
शिमू, तू तुझी बेस्ट घे ना बेटा.
The next morning.
Good morning everyone, कसे आहात? तर आज इतकं छान चकाचक ऊन पडलं आहे. तर सकाळ सकाळ मी सारे पिलो कवर वगैरे काढलेले आहेत आणि उन्हाला ठेवले, म्हणजे की खिडकीतून जे समोरून ऊन येतं ते सगळं असं बेडवरती वगैरे लागेल. आणि बाहेर तुम्हाला दिसत असेल बघा किती छान वातावरण झाले. आणि ते मधल्या रूममध्ये मस्त असे छोटी छोटी फुलं उगून आलेली आहेत. स्प्रिंग सुरू झालं की हे वेदर छान असं बघायला मिळतं. मस्त वाटते आज एकदम एकदम असं पॉझिटिव्ह तयार झालेलं आहे वातावरण. ऊन पडलं की एकदम फ्रेश फ्रेश फील होतं. तर चला, सगळ्यांची आपली आपली सुरुवात झालेली आहे सकाळची. मी पण माझ्या कामांना सुरुवात करते. नेहमीप्रमाणे यावर्षी पण मी हरभऱ्याची भाजी लावणार आहे. काळे चणे म्हणजे की जी ओली भाजी असते ती खायला आपल्याला मिळते. तर यावर्षी मी अशा प्रकारे म्हणजे प्रत्येक वर्षी तिथे विंडोतून खूप छान ऊन येतं. तर एका भांड्यामध्ये खाली पाणी ठेवलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये अशा प्रकारे चणे पसरलेले आहेत. पाणी एवढंच खालचे भांडे ठेवायचं की फक्त ते खालून मुळं आल्यानंतर ना त्याच्यात बुडतील आणि खूप छान भाजी येते. दरवर्षीच मी अशा प्रकारे प्रयोग करते आणि इथे युरोपमध्ये अशा प्रकारे हरभऱ्याची ओली भाजी खाण्याचा आनंद घेते. तर हे भांडं आता मी तिथे नेऊन उन्हाला ठेवणार, जेणेकरून सूर्यप्रकाशही येतो आणि मस्त भाजी हिरवीगार येते. आता मी बटाटे लावत आहे आणि दरवर्षी बटाट्यांपासून सुरुवात करते Gardening ला. तर आता जे घरात मोड आलेले बटाटे असतात, हे बघा अशा प्रकारे बटाट्यांना मोड आलेले आहेत. हे बटाटे जुने झालेले, यांचं हे मोड आलेला भाग अर्धा कट करायचा आणि तो मातीमध्ये रोवायचा. आता बटाटे लावले की ते छान ऑगस्ट एंडपर्यंत छान बटाटे आपले खायला आपल्याला मिळतात. ते त्याला लावून घेऊया.
तर कुंडीमध्ये आधी मी थोडासा जो पाला गोळा केलेला होता तो एका साईडला पसरवला. नंतर कुंडीतली सगळी माती एकसारखी केल्यानंतर वरून पुन्हा नवीन माती कंपोस्टवाली जी माती मिळते ती टाकलेली आहे. आणि यामध्ये आता थोडंसं जे खत आहे ते खत घातलेलं आहे, जेणेकरून जी जुनी माती आहे तिचा पोत सुधारतो. त्यामुळे हे अशा प्रकारे खत हे मातीतच मिक्स करावं लागतं. आणि मग त्यानंतरनं जे बटाटे मोड आलेले आहे ते मोड करू वरच्या साईडला करून ते बटाटे आता मातीमध्ये रोवायचे आहेत. मग नंतर त्याच्यात थोडी अशी स्पेस ठेवायची, जेणेकरून बटाट्याची झाडांना खाली जास्त जवळजवळ लावायचं नाही आहे, म्हणजे की खाली खूप सारे बटाटे पोचतात आणि खूप सारं पीक येतं. त्यानंतरनं मी इकडे थोडी स्ट्रॉबेरीची रोपं आणि थोडीशी टोमॅटोची रोपं लावायला घेतलेली आहेत. तर हे पॅकेट आणलं बीचं, जे बियांचं पॅकेट आणलेलं आहे त्याच्यात अगदी थोड्या थोड्या बिया असतात, मोजून 10-12 अशा, त्यामुळं एक पण बी असं खाली सांडून द्यायचं नाही. तर मी अशा प्रकारे सगळ्या बिया यामध्ये लावून घेतलेल्या आहेत. तर एका सेक्शनमध्ये 2-2 बिया लावले, जेणेकरून नंतरनं त्याचे रोपटे आपल्याला फोडून दुसरीकडे लावता येतात. त्यामुळे आता मी अशा प्रकारे 2-2 3-3 बिया एका ठिकाणी लावलेल्या आहेत. हे छोटे छोटे जे कोन आहेत कार्डबोर्डचे, त्यामध्ये स्ट्रॉबेरीची झाडं लावलेली आहेत, म्हणजे बिया लावले झाडं येण्यासाठी. आणि आता म्हटलं की थोडासा वेळ आहे तर लगेचच थोडंसं क्लीन करून घ्यावं, झाडून घ्यावं. पावसामुळे थंडीमुळे सगळीकडे शेवाळ जमलेलं आहे आणि थंडीमध्ये बिलकुल बाहेर येणं होत नाही. त्यामुळे आता इथून पुढे सतत झाडून किंवा जे गवत आलेलं आहे ते झाडताना काढून पुन्हा गार्डन छान स्वच्छ होतं, क्लीन होतं आणि नंतरनं बघता बघता हिरवंगार बहरून जातं. आणि हीच एक धमाल असते, म्हणजे आपल्या गार्डनमध्ये आपल्याला किती भाज्या मिळतात किंवा किती आपण त्याची फळं चाखू यापेक्षा आपण तेथे किती रमतो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे मी दरवर्षी बोलते की मला जेव्हा माझं गार्डन ग्रीन होऊन जातं भाज्यांनी, वेगवेगळ्या झाडांनी, तर इथे येऊन बसायला, रमायला खूप छान वाटतं, वेळ घालवायला. आणि आपलं गार्डन जेव्हा बहरतं तेव्हा आपल्याला जास्त वेळ नाही, फक्त रोजच्या दिवसात आपल्या धावपळीत फक्त 10 ते 15 मिनिट आपल्याला काढायचे आहेत. आज मी थोड्याशा बिया लावलेल्या आहेत. नंतर या कुंड्यांमध्ये मी थोडीशी मेथी आणि शेपू पण टाकलेला आहे. तर बघूया आता किती झाडं येतील किती नाही, भाजी किती येईल किती नाही. तर सुरुवातीला प्रयत्न करणं हा फार गरजेचा आहे. गेल्या आठवड्यामध्ये मी तुळशीच्या बिया टाकलेल्या आहेत, किती तुळस येईल तर बघूया. म्हणजे की आपल्याला जेव्हा आपले सण सुरू होतात श्रावणात नंतरनं, तर तेव्हा आपल्याकडे तुळशीची रोपं असायला हवीत. तर अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे Gardening ला.
2:30 वाजून गेले आणि आता मी चालली आहे स्कूलमध्ये श्रीमईला पिकअप करायला. तर आत्ता सोमवारी फक्त श्रीमईला पिकअप करायचं असतं, त्यामुळे मी आत्ता सायकलवरती चालली आहे. आफ्टर स्कूल शरूचं सायन्स प्रोजेक्ट असतो, त्यामुळे ती थांबते 4:15 ते 4:30च्या दरम्यान तिचं मग स्कूल सुटतं, मग तिला पुन्हा तेव्हा आणायला जायचे. आता फक्त श्रीमूला घेऊन यायचे, तर पटकन जाते, घेऊन येते आणि परत तयारी करायची आहे शरूच्या स्विमिंगची. तिचे सगळे कपडे वगैरे काढून ठेवायचे आहेत, कारण की ती आली स्कूलमधून येते की लगेचच स्विमिंगला जाते. तर चला मी जाऊन येते स्कूलमध्ये.
मी माझा टिफिन संपवते.
स्कूलमध्ये का नाही संपवला टिफिन?
मी का मला पोट दुखत होत.
राहिलेले फ्रूट्स आत्ता घरी आल्या फिनिश करते.
मला रेनबो खूपच छान आहे ना.
हो का?
दीदी आली असेल गाडीने.
नाही आली अजून, अजून डॅडी जाणार आहे तिला पिकअप करायला. <laughs>
जेव्हा असे मला भूक लागली आता. बटाट्याची भाजी आणि सांबर अँड डोसा डोसा.
श्रीमू पण आली आता स्कूलमधून आणि येऊन इथे वाट पाहतीये ताईची, हो की नाही? दीदी येईल म्हणून आता.
पप्पा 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 पण जा.
तू काय काय केलं स्कूलमध्ये आज?
आम्ही स्कूलमध्ये दीदी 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 केलं.
अल्फाबेट डी बनवलं, प्रॅक्टिस केली डीची.
हा.
तर चला, आज खूप सारे सीड्स लावून झालेले आहेत. बॅकयार्डमध्ये थोडंसं काम करून झाले, थोडीशी क्लिनिंग झाली, अजून खूप सारी कामं आता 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 सुरुवात होते Gardening ला. वेगवेगळी छान छान सीड्स वगैरे लावायचे, मग त्यांची रोपं तयार करायची आणि मग पुढच्या महिन्यात जेव्हा उष्णता अजून वाढते, गरमीला सुरुवात होते, तेव्हा मग ती रोपटी मग सगळीकडे मग त्यांना स्पेस हवी म्हणून त्याप्रमाणे ते लावायची. म्हणजे की भाज्या आणि मग फळभाज्या पण छान उगवून येतात, त्यांना फळं फुलं धरायला लागतात. स्प्रिंगला सुरुवात झाल्या हीच गंमत असते. छान ऊन आला म्हणजे की सुरुवात होते आणि मग बाहेरची पण कामं करायला मजा येते. स्ट्रीटच्या कडेने पण सगळीकडे फुलांनी डोके बाहेर काढलेले आहेत.
Here is my pet.
आता इथून पुढे सगळीकडे रंगीबिरंगी फुलं पाहायला मिळणार, फुलांचे देखावे पाहायला मिळणार आणि मग बाहेर गेल्यावरती फिरताना पण धमाल मजा येते, हो की नाही?
Bloggy, bloggy, bloggy. Bloggy, माझ्याकडे एक पेट आहे.
हां, तर हे डक आम्ही कुठून क्रोएशियावरून आणला होता. शर्वरी आमची तेव्हा छोटी होती, 6-7 महिन्याची होती तेव्हा आम्ही क्रोएशियाला आईंना घेऊन गेलो होतो तेव्हा.
माझ्यासाठी आणलं होतं.
येस, होय. आणि ती अजूनही आता शरू खेळून झाली, आता श्रीमई खेळतीये. तर अशी ही यांची खेळणी पण एकमेकींना ते देत असतात, शेअर करतात. चला आजचा
तुम्हाला शेअर आवडत नाही दीदी करायला.
आजचा हा ब्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान हां आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
लाईक शेअर नक्की केलं.
पुन्हा भेटतो नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन.
सबस्क्राईब केलं चॅनल.
तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye, शुभरात्री.
आता अजून रात्रीला वेळ आहे. काय करते तू आता?
किती खेळते.
खेळत बसते. ठीक आहे, चला खेळा.